सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत मीनाक्षी देशमुख लिखित लेखमाला अपराजित योद्धा बाजीराव पेशवे आणि यातलं हे आजचं चौथं पुष्प. मोगल बादशहाच्या लहरी मर्जीवर त्याच्या दरबारातील सरदारांचं जीवन आणि संपत्ती अवलंबून होती. शाहूराजा आणि बाजीराव पेशवे त्यांच्या हालचालींवर नजर ठेवून होते आणि पुढील डावपेचाची आखणी पण करीत होते. ब्रिगेडियर पळसोकरांच्या पुस्तकानुसार 1719मध्ये फर्रुखसियरला सय्यद बंधूंनी सिंहासनावरून दूर करून रफीउद्दार राजाला दिल्लीच्या सिंहासनावर बसवलं, पण त्याला क्षयरोग झाल्यामुळे तो जूनमध्ये मरण पावला. त्यानंतर सय्यद बंधूंनी त्याचा थोरला बंधू रफीरुदौलाला दिल्लीच्या गादीवर बसवलं. हा बादशाह देखील सप्टेंबरमध्ये मरण पावला. त्यानंतर सय्यद बंधूंनी बहादूर शहाच्या 18 वर्षीय नातवाला म्हणजे रोशन अख्तर त्याचं मोहम्मद शहा असं नामकरण करून त्याला 28 सप्टेंबर 1719मध्ये दिल्लीच्या तख्तावर बसवलं. मोहम्मद शहा उमदा होता, पण त्याला अधिकार काहीच नव्हते. सगळे महत्त्वाचे निर्णय सय्यद बंधूच घेत असत. डिसेंबर 1713मध्ये बादशहाने सवाई जयसिंगची माळव्याच्या सुभेदारपदी नेमणूक केली होती आणि मुख्यालय उज्जैनला उघडलं होतं. खंडेराव दाभाडे आणि कान्होजी भोसले यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी फेब्रुवारी 1715मध्ये सवाई जयसिंगवर हल्ला चढवला. यात जयसिंगची प्रभावी कामगिरी पाहून बादशहाने जयसिंगाची प्रशंसा करून त्याला सय्यद विरुद्ध लढण्यास दिल्लीला बोलावलं, पण तो दिल्लीला न जाता जयपूरला परत आला. या दरम्यान निजामचा चुलत भाऊ अमीन यांनी जयसिंगच्या उज्जैनवर कब्जा केला. सय्यद बंधूंना दूर करण्यासाठी बादशहाकडून जी खलबते आली त्याविरोधात शाहूराजे आणि बाळाजी विश्वनाथ यांनी सय्यद हुसेनला सहकार्य केलं. इकडे पश्चिम किनारपट्टीवर कान्होजी आंग्रे यांचे संबंध इंग्रज आणि पोर्तुगीजांच्या बरोबर वेगानं बिघडत चालले होते. शाहूराजांचे प्रमुख सरखेल या नात्याने कान्होजी आंग्रेंना या परकीय सत्तेचा मुकाबला करावा लागत होता. आपल्या सैन्याला हल्ला करणे सुकर होण्याच्या दृष्टीने शिवाजीराजांनी 1682मध्ये खांदेरीत किल्ला बांधला होता. मुंबईजवळ असल्याने त्यांचा किल्ला घेण्याचा डाव इंग्रजांनी हाणून पाडला. शिवकालापूर्वी बांधलेल्या कुलाबा किल्ल्याला पुढे आरमाराचे प्रमुख केंद्र बनवण्यात आले होते. 16व्या शतकात विजापूरच्या बादशहाने सुवर्णदुर्ग बांधला होता.
जंजिरावर लढाई करणं सोपं जावं या उद्देशाने शिवाजीराजांनी या किल्ल्याची डागडुजी केली होती. विजयदुर्ग म्हणजे ज्याचं जुनं नाव घेरिया असं आहे, हा सुवर्णदुर्गच्या दक्षिणेस 100 मैलांवर आहे. याही किल्ल्याची राजेंनी डागडुजी करून किल्ल्याच्या तिहेरी तटबंदी बांधली होती. अंतर्गत रचना मजबूत केली होती. जंजिऱ्यात असलेल्या सिद्धीच्या हालचालींवर पूर्ण लक्ष राहण्याच्या हेतूने शिवाजीराजांनी या किल्ल्यावर बराच खर्च केला होता. पुढे याची जबाबदारी सारखेल आंग्रेवर आली. सागरामध्ये मराठ्यांच्या लढाऊ नौका सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी कान्होजी आंग्रे यांच्यावर सोपवण्यात आली. त्यांना सागरी हुकुमतीचे सारे अधिकार देण्यात आले होते. त्यावेळी कान्होजींचे विरोधक होते इंग्रज, पोर्तुगीज, सिद्दी आणि वाडीचे सावंत. ज्यावेळी बाजीराव पेशवेपदी आले त्यावेळेस कान्होजी आंग्रे जवळ वेगवेगळ्या प्रकारच्या 60 युद्धनौका होत्या. त्यात प्रत्येकी 16 ते 20 तोफा वाहून नेणाऱ्या महानौका तसेच 8 ते 10 तोफा वाहून नेणाऱ्या 30हून अधिक लहान मोठ्या नौकाही होत्या. या नौकांवर 6000 खलाशी होते. कान्होजींनी कुलाब्याच्या किल्ल्यावर 1000 पायदळ आणि 700 घोडेस्वार तैनात केले होते. 1721मध्ये इंग्रज आणि पोर्तुगीजांची युती होऊन कान्होजींना जिवंत किंवा मृत पकडण्यासाठी युद्ध पुकारण्याचं गुप्त कारस्थान ठरलं. ही गोपनीय बातमी कान्होजींना कळली. कान्होजींनी पेशवे बाजीरावांना मदतीची हाक मारली. बाजीरावांनी बिन्नीचे पथक घेऊन पिलाजी जाधवास पाठवले. कान्होजींनी पिलाजी जाधवरावांना अलिबागच्या दिशेनं पाठवलं. 29 नोव्हेंबर 1721ला चौल येथे पोर्तुगीज आणि इंग्रजांच्या सेना एकत्रित आल्या. त्यावेळी बाजीराव पेशवे स्वतः 7000 घोडदळासह पिलाजी जाधवास येऊन मिळाले. यावेळची बाजीरावांची रणनीती जरूर बघावी. इंग्रज सैन्य ज्या ज्या ठिकाणी येऊन मराठी राज्यावर वरचढ ठरू शकत होते तो संपूर्ण पट्टा म्हणजे कुलाबा ते अलिबाग अगोदरच सज्ज करून तयार ठेवला. जणू हे सैन्य इंग्रजांची वाटच बघत होते. म्हणजे मूळ किल्ल्यावर येण्याच्या रस्त्याच्या तोंडाशीच शत्रूला अडकवून ठेवण्याची ही रणनीती आहे. 12 डिसेंबरला इंग्रजांनी कुलाब्यावर चढवलेल्या हल्ल्यात इंग्रजांचा पराभव झाला. या लढाईत बाजीरावांनी स्वतः सैन्याचं नेतृत्व केलं होतं. पोर्तुगीजांना कळून चुकलं की सामर्थ्यशाली मराठ्यांना नामोहरण करणं सहज शक्य नाही.
Portuguese viceroy Francisco Jose de Sampaio कॅस्ट्रोने मराठ्यांसमोर शरणागती पत्करली. 9 जानेवारी 1722मध्ये त्याने मराठ्यांच्याबरोबर तह केला. बाजीरावांचे सासरे महादजी कृष्णाजी जोशी चासकर यांनी शाहूराजांच्या वतीने तहावर स्वाक्षरी केली. वारसोलीच्या तहानुसार मराठ्यांच्या शत्रूच्या लोकांना संरक्षण न देता प्रसंगी मराठ्यांना मदत देण्याचं पोर्तुगीजांनी कबूल केलं. पेशव्यांना योग्य दरात दारुगोळा विकण्याचं पोर्तुगीजांनी मान्य केलं आणि त्या बदल्यात कान्होजींच्या ताब्यात असलेल्या पोर्तुगीज नौका परत करण्याचं ठरलं. परंतु हा तह अल्पकालीन ठरला. मराठ्यांचं सामर्थ्य वाढलं. त्यांनी इंग्रज पोर्तुगीजांकडून चौथाई वसुलीची घोषणा केली. तणाव वाढला, वातावरण स्फोटक झालं. त्यावेळी बाजीराव पेशवे जेजुरीला गेले होते. आता ह्याच्या पुढचा भाग आपण उद्या वाचूया मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार.